राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी Ajit pawar गटाचे आमदार सुनील शेळके यांना इशारा दिला आहे. या इशाऱ्यानंतर सुनील शेळके म्हणाले की मी कुणालाही धमकी दिलेली नाही. Sharad Pawar यांनी माझ्यावर खोटे आरोप केले आहेत. मी स्वतः Sharad Pawar यांना भेटायला जाणार आहेत. मी कोणत्या पदाधिकाऱ्याला किंवा कार्यकर्त्याला धमकी दिली ते मला दाखवून द्या. Sharad Pawar यांनी माझ्यावर अशा प्रकारे टीका करणे हे आश्चर्यकारक आहे, असे सुनील शेळके म्हणाले. या मेळाव्याचे आयोजन ज्यांनी केले त्यांनी Sharad Pawar यांना खोटी माहिती दिली की यात अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. Sharad Pawar यांना दिली गेलेली माहिती खोटी होती. त्या ठिकाणी 35 ते 40 कार्यकर्ते उपस्थित होते. Sharad Pawar यांची मी प्रत्यक्ष भेट घेऊन माझी नेमकी काय चूक झाली याबाबत विचारणा करणार आहे. एक तरी माणूस असा आणून दाखवा की मी ज्यांना धमकी दिली असेल, नाहीतर मी संपूर्ण महाराष्ट्राला सांगेन की Sharad Pawar यांनी माझ्यावर खोटे आरोप केले. सुनील शेळके यांच्याबाबत Sharad Pawar नेमके काय म्हणाले? तुम्ही पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी येतात म्हणून धमकी देतात. मी सांगू इच्छितो की सुनील शेळके, तू आमदार कुणामुळे झाला? तुझ्या सभेला कोण आलं होतं? तुझ्या अर्जावर सही कुणाची होती? यापुढं असं काही केलं तर विसरू नको मला Sharad Pawar म्हणतात. मी त्या वाटेला जात नाही आणि गेलो तर कोणाला सोडत नाही, असा इशारा Sharad Pawar यांनी दिला. मित्रांनो, अशा सामाजिक आणि राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब.